चार नंबर ज्ञानेश्वर मात्रे रात्र क्रमांक चार नंबर 1 बेलदाही रौदर आहे आणि 2010 पर्यंत आहे. आणि सभापती महोदय आहे. रणजीत शास्त्रीळे 2/2012 पासून अनुदानित प्राथमिक माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा तसेच अल्पसंख्याक शाळा आहेत. त्या शाळांमधील शिक्षकांची भरती जी आहे त्यावर बंदी घातली आहे. त्यानंतर पुन्हा वीस जून दोन हजार चौदा रोजी तात्पुरती कालावधीमध्ये ती भरती बंदी उठवली पुन्हा अल्पसंख्याक शाळांवरती घातलेली बंदी तेरा जुलै दोन हजार सोळा रोजी उठवण्यात आली पुन्हा चार मे दोन हजार वीसमध्ये पुन्हा ही बंदी घालण्यात आली आणि या सगळ्या बंदीमध्ये अनेक असे पात्र जे डी एड आणि बी एड शिक्षक उमेदवार होते त्यांनी दहा ते बारा वर्षे त्यांचं जे क्वालिफिकेशन होऊन सुद्धा उलटून गेलं आणि त्यामुळे त्यांना कुठेच सध्या आताच्या परिस्थितीमध्ये नोकरी मिळत नाहीत एक तर शिक्षकी पेशा त्याला दुसरं कोणतेही कामधंदा करता येत नाहीत आणि आमचं जे एस एस कोड आहे त्या एस एस कोडमध्ये उल्लेख सुद्धा केला आहे एकोणीशे एक्क्याऐंशी नियमावली नऊ आपली चार त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की शिक्षकाला नोकरी द्यायची असेल तर त्याचं किमान वय हे अठरा वर्ष असलं पाहिजे परंतु कमाल मर्यादा किती असली पाहिजे असा कुठेही उल्लेख केलेला नाही परंतु शासनाने सात फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी यामध्ये कमाल बाबतीत अट घातली आणि त्यामुळे अनेक जे शिक्षक आहेत ज्यांनी आपली पदवी धारण केली आहे आणि या पदवीनंतर त्यांना आजपर्यंत नोकरी मिळाली नाही तर या सगळ्या उमेदवारांना नियमावली एस एस कोडची जी आहे त्या तरतुदीनुसार त्यांचा विचार करून त्यांना आपण संधी देणार का असा महत्वाचा प्रश्न आहे त्यावरती शासनाने करावयाची कार्यवाही आणि उपाययोजना महोदयांनी जो काही प्रश्न मांडलेला आहे साधारणपणे विद्यार्थ्यांच्या पटसंख्येनुसार आपण त्या ठिकाणी शिक्षक देत असतो आणि म्हणून ऑक्टोबर दोन हजार अकरामध्ये एक विशेष मोहीमद्वारे काही तक्रारी आलेल्या असल्यामुळे विद्यार्थ्यांची पटसंख्येची पडताळण्याची पट एक मोहीम राबवण्यात आली आणि त्याच्यामध्ये अनेक तक्रारी त्या ठिकाणी खऱ्या असलेल्या आढळून आल्या आणि मग दोन हजार बारामध्ये भरतीची बंद निर्णय त्या ठिकाणी थी थी अंतर, ही वस्तुस्थिती आहे परंतु त्याच्यानंतर विज्ञान इंग्रजी आणि गणित या विषयांच्या साठी दोन हजार चौदा मध्ये विशेष भरती मोहीम त्या ठिकाणी राबवण्यात आली आणि दोन हजार सोळा मध्ये भरतीची बंदी त्या ठिकाणी उठवली गेली दोन हजार सतरा पासून पवित्र पोर्टलच्या माध्यमातून हे शिक्षक भरतीचा निर्णय त्या ठिकाणी करण्यात आला आणि त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी पासून भरतीची प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे सभापती महोदय दोन हजार वीस मध्ये कोविडच्या पातळीवर शालेय शिक्षणच नाही तर सर्व विभागांची भरती त्या ठिकाणी